सेमीफायनलचा लढा या ठिकाणी, दुसरा सेमीफायनल. दोन्ही संघांच्या पाठीमागे लाईनमन चला, दोन्ही संघांच्या पाठीमागे लाईनमन. पाली संघाच्या पाठीमागे लाईनमन.
लाईनमन स्वतः बोलतो. तर मला बघितलं तर मला सांगितलं कोण थांबायला, कोण लाईनमन थांबायला
या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली. दोस्ती पाली विरुद्ध जय हनुमान पानवल घवाळीवाडी आणि जय हनुमान पानवल संघाच्या खेळाडूने या ठिकाणी एक खेळाडू बाद केलाय पाली संघाचा. दोन्ही संघ तुल्यबळ असे आणि समोरच्या संघाला हरवून या ठिकाणी पोहोचलेले, सेमीफायनल मध्ये पोहोचलेले हे दोन्ही संघ. जय हनुमान पानवल संघाचा खेळाडू सात नंबरचा खेळाडू आहे परेश शिंदे. बोनस मारलेला आहे परेश शिंदे यांनी एक गुण मिळवला आपल्या बोनसच्या रूपाने आपल्या संघासाठी. दोस्ती पाली संघ, दोस्ती पाली संघाचे खेळाडू चढाई करतायत. डाव्या कोपऱ्यामध्ये मध्यभागी चाललेली चढाई आहे. सात नंबरचा खेळाडू आहे, काय करतोय पाहूया. आपल्या संघासाठी काहीतरी त्याला करायला पाहिजे. आणि सांगत असताना दोस्ती पाली संघाचा खेळाडू जय हनुमान पानवळ घवाळीवाडी संघाचा खेळाडू चढाई करतोय. पाहूया काय होतंय ते. पाच खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसत आहेत. दोस्ती पाली संघाचे दोन दोन एक असं क्षेत्ररक्षण आहे. चढाई करतोय, चढाई संपून आपल्या संघाकडे परत टाइम आउट घेतलेला आहे.
इकडे इकडे
स्वर्गीय अरविंद उर्फ आबा कोळवणकर यांच्या स्मरणार्थ श्री ओमकार अरविंद कोळवणकर यांच्याकडून रोख रक्कम आणि ट्रॉफी
मग तिकडे जाऊन राहणार एकटा. तिथं काय होतंय, गॅलरी झोपायचे कशाला? मग घर उघडं आहे माझं.
असे पुरस्कर्ते या ठिकाणी आहेत.
उघडं आहे मग टेन्शन नाही. काय जाऊ घरात.
तिसरी चढाई do or die raid आहे. पाहूया काहीतरी करायला पाहिजे, एक खेळाडू बाद करायला पाहिजे, नंतर स्वतः मैदानाच्या बाहेर जायला पाहिजे अशी स्थिती आहे. दोन दोन एक असं क्षेत्र मध्यभागी आणि हे सांगत असताना काय होतंय पाहूया. दोन्ही कोपरा रक्षकांनी दोन दोन्ही कोपरा रक्षकांनी चांगला असा कोपरा फिरून त्यांची पकड केली, मैदानाच्या बाहेर धाडलाय त्याला.
न्या आता.
या ठिकाणी सुद्धा धोक्याची घंटा वाजली तर रेड आहे. पाहूया काय होतंय तिसऱ्या चढाईमध्ये. दोस्ती पाली संघाचा उंच असा खेळाडू एक नंबरचा मध्यभागी थोडं टिपण्याचा प्रयत्न केला होता.
काय उचल उचल डोलाला तेवढं उचल उचल.
पुन्हा एकदा चढाई चालू आहे.
ते झालं.
परेश शिंदे, घवाळीवाडी संघाचा परेश शिंदे हा एक नावाजलेला खेळाडू या ठिकाणी. या जय हनुमान पानवल संघाचा परेश शिंदे
टेक्निक पाहिजे. हा कोण आहे ना प्लेअर कसला खेळला पाहिजे.
चढाई संपून आपल्या संघ
बघायला ना आलाय तो.
दोस्ती पाली संघाचा चढाईवीर दहा नंबरचा चढाईवीर आहे. वा, या आधीच्या सामन्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं चांगले असे चढाई त्याच्याकडून पाहायला मिळाला. आणि पाहूया आपला संघासाठी काय करतोय ते आता.
शेवटला
चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
बिना वारण्याच्या ह्याच्याकडे बघताय यायला पुरी हे पण नाही केले.
चार आणि तीनचे
एक चार ह्यांच्याकडे एक, ह्यांचे एक पॉईंट आणि चार पॉईंट आहे.
टाइमपास टाइमपास
वाईट वाईट मारा ना.
ते काय काय येतो नाही लॉबीवर नुसते बघितलं गाड्या लाकडे
घड्याळ काय बघायचं? घड्याळ इथं दिसतंय म्हणून नाही तर मग
हा, नाही तर काय झालं तर
दोस्ती पाली संघाचा दहा नंबरचा खेळाडू वारंवार चढाई करतोय.
त्याला ठेवायलाच नाही पाहिजे.
पाहूया आणि चढाई वीर आहे तो संघासाठी. बहुमोल अशा चढाई या ठिकाणी त्याने केलेल्या आहेत आणि संघासाठी बहुमोल असे गुण मिळवले आहेत.
ते पण थंडावले ना इकडे तिकडे. हा परत इथं आता
भावा आला तर मधी झाला नाही ते आता आम्हाला दिसत नाही ते.
दिसणार बरोबर.
हा
रेड आहे, do or die raid आहे. तिसरी चढाई काय होतंय पाहूया.
कसं दिसणार?
तिसरी चढाईमध्ये
जरा कोपरा घे तू.
इकडे गेला तर इकडे गेला.
आता आम्ही बसले तर आम्हाला दिसेल काय वाटून?
बसून दे.
तू बसला पाहिजे खाली.
एक गेला ना नशीब नशीब
हा ते आता बोलू
लावला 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 नाही.
काय करतो हंपर पण. अरे हम अरे हंपर पण काय, अरे बाहेर
तीन खेळाडू बाद केले,
आता हंपर पण काय, बाहेरून बाद आहे, बाहेर गेलाय तो.
चार खेळाडू बाद केले,
ते रे नावाला ठेवलं.
बाहेर गेलाय तो.
मग
एकच खेळाडू या ठिकाणी आणि बाद.
कोण ये
नाही तेच जाणार आता. एवढे पॉईंट झाले नंतर काय काय
हो.
नाही काय नाही, तो बाहेरच फक्त उभा राहा, आत खेळत नाही तो. खेळ कसा आतमध्ये पाहिजे तर ठीक आहे.
आता बघ त्याला उभा राहील आणि तिकडे बघितलं
लॉबीवर राहून उपयोगाचा नाही ना, खेळ झाला पाहिजे.
त्यांना मजा येत नाही बघायला. टाइमपास करायचा पण कधी दिवस यायला ठीक.
अरे मेला खेळ दाखवा.
असं काय नाही लेखा
तर जागेवर कोणी उभे उभे का राहता?
आता काय खेळ दाखवणार?
हा तुमचा खेळ तरी दाखवा ना तुम्ही.
दोस्ती पाली विरुद्ध जय हनुमान पानवल घवाळवाडी असा संघ हा सामना या ठिकाणी चालू आहे. पाहूया काय होतंय ते. दोस्ती पाली संघाचा दहा नंबरचा खेळाडू चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यामधून मध्यभागी चाललेली चढाई, खोलवर चढाई आहे. पाहूया बोनस मारण्याचा प्रयत्न करतोय. तेवढं चपशित रक्षण या ठिकाणी जय हनुमान पानवल घवाळवाडी संघाकडून पाहायला मिळाला आणि पकड केलेली आहे, त्याला मैदानाच्या बाहेर धाडलेलं आहे.
झाला उभा राहिला आता संपला विषय.
जय हनुमान पानवल घवाळवाडी संघाचा
तिकडे बघितलं आता काय तिची आईची यार काय हे?
परेश शिंदे चढाई करतोय, थांबलाय, मध्य रेषेकडे येऊन थांबलेला आहे.
काय त्याला काय मजा वाटते का बघायला?
बारा पंच आहे का?
खेळ दाखवत होता.
चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
गेला का?
तिसरी चढाई do or die raid आहे. पाहूया काय होते तिसऱ्या चढाईमध्ये. काहीतरी करायला पाहिजे आपण.
करून पैसा बॉल आला होता.
एक तर गडी बाद केला पाहिजे, नाही तर स्वतः मैदानाच्या बाहेर जायला पाहिजे अशी स्थिती आहे. हे सांगत असत पाहूया या ठिकाणी
तो आतमध्ये खेळला ना की नाही पकड तिथे बाहेरच्या ना तो येऊन ठीक आहे.
तो कुदतोय पण त्याला त्याला पकडतात ना.
हम्म, हा बोनस आहे हा
दोस्ती पाली संघाचा दहा नंबरचा खेळाडू आहे. पाहूया काय होतंय ते. बोनस मारलेला आहे आणि खरोखर एक गुणाची भर आपल्या संघा संघासाठी केलेली आहे.
बरोबर.
त्या घरा बंद करून ठेवा. त्या घरात जरा बंद करून ठेवा त्याच्या कचरा हवा ते.
नाही ते काय बघायला मजा कुठे येते काय.
बस ये आता वाटी बस. झालं चल. जा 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 वाटी जा.
सामन्याचा पहिला डाव संपलेला आहे आणि चाललेला कबड्डी स्पर्धा. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मा मातीची गणेश मूर्ती बनवणे स्पर्धाही झाली तालुकास्तरीय.
दीड वाजायला.
उद्या दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस श्रींची नित्यपूजा, त्यानंतर संध्याकाळी भजन श्री जंबुकेश्वर भजन मंडळ डांगेवाडी हातखंबा सहा वाजता नामस्मरण आरती, सायंकाळी सात वाजता सांस्कृतिक कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातखंबा क्रमांक एक. त्यानंतर मंगळवार दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता श्रींची नित्यपूजा, दहा वाजता एकवीस श्री सत्यविनायक पूजा, एकवीस श्री सत्यविनायक पूजा, दुपारी एक वाजता महाप्रसाद स्वर्गीय अजित उर्फ बापू श्रीकांत मापुसकर यांच्या स्मरणार्थ श्रीमती अश्विनी अजित मापुसकर यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन.
त्याला फेकलाच ना.
सायंकाळी पाच वाजता हळदी कुंकू समारंभ व रात्रोटीक साडे दहा वाजता योगा एक मित्र मंडळ सहर्ष सादर करत आहे दोन अंकी नाटक अधांतर, दोन अंकी नाटक अधांतर.
जा काय त्यांची ते बघू दे.
बुधवार दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता श्रींची नित्यपूजा व सायंकाळी चार वाजता श्रींची मिरवणूक व विसर्जन.
मस्त झाला झाला झाला.
शाबास शाबास, घातला घातला, चल चल चल. हा शाबास शाबास.
दरम्यान या ठिकाणी बोनस पॉईंट मारलेला आहे दोस्ती पाली संघाच्या खेळाडूंनी आणि दोस्ती विरुद्ध जय हनुमान असा झालेला हा सेमी फायनलचा दुसरा थरार या ठिकाणी पाहायला मिळते. पाहूया काय होतंय ते. आणि हे सांगत असतानाच एक खेळाडू पुन्हा एकदा बाद केलाय दोस्ती पाली संघाचा. आपल्या गुणफलकमध्ये एक गुणाची वाढ केलेली आहे.
मारे बसतोय बोनस, बोनस बघ, घे घे मार.
दहा नंबरचा खेळाडू दोस्ती पाली सांगत असतानाच आणि एक बोनस मात्र मारलेला आहे आणि एक गुण आपल्या संघासाठी मिळवलाय. मात्र बाद होऊन बाहेर गेला असल्यामुळे एक गुण समोरच्या संघाला मिळालेला आहे.
राहा उभा आता. आता उभा राहा इथं. असाच ना उभा. होय, दुसरं काय.
जय हनुमान पानवल घवाळीवाडी संघाचा परेश शिंदे मध्यरेषेकडे येऊन थांबलेला आहे. टाइम व्हॅलिड करतोय. तीस सेकंदाची चढाई आहे. बघतोय काय होतंय ते तीस सेकंदाच्या चढाईमध्ये आणि चढाई संपून आपल्या संघाकडे परत.
मारतील आता दहा गुणाच्या आघाड्या म्हणल्यावर काय तो म्हणणार काय मला जायचं फायनलला.
हॅलो, आपण बघताय योगायोग मित्रमंडळ आयोजित भव्य दिवशी कबड्डी स्पर्धा.
त्यांना बंद करा म्हणा, डिक्लेअर करा ते जिंकलं म्हणून.
नक्कीच दुसरा सेमीफायनल सामना एका बाजूला असेल जुगाई पानवल गवाळवाडी वर्सेस दोस्ती पाली संघ. नक्की पुन्हा एकदा जसं मग एक पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय. सेफ चढाई म्हणावी लागेल. पुन्हा एकदा समीर चढाईसाठी सज्ज झाले. जसे क्रमांक तेहतीस नक्कीच मोठा खेळाडू आहे, थर्ड रेड आहे, म्हणजे मोठी कामगिरी करावी लागेल समीरला, कारण जवळ जर विचार केला तीन खेळाडू बाहेर आहेत पाली संघाचे.
घे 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 घे
मेहनत करायची आहे, टच पॉईंट घ्यावा लागेल. आपण जर टच पॉईंट घेतला तर अबाधित, नाहीतर बर्बाद. समीर जसे क्रमांक तेहतीस पाहायला मिळेल. आता मात्र सुंदर पकड पाहायला म्हणजे डिफेन्स सुंदर कामगिरी करतोय पाली संघाचा.
तुला बोला स्वतः मोर्याच करत थर्ड.
एक गुण मिळतोय पाली संघाला.
घे, लगेच सोड ए शुभम, लगेच सोड, जा एंट्री मार.
आता मात्र पुन्हा एकदा थर्ड रेड असेल पाली संघाकडून.
हा तसा त्या टीम मधला सांगितला, तेवढा वेळ पाहिजे.
चढाईसाठी सज्ज झालाय हा खेळाडू म्हणावा लागेल. पाहूया कोणती कामगिरी करेल पानवल संघाचा डिफेन्स.
हा
नक्कीच या ठिकाणी वरचढ पाहायला मिळतोय पानवल संघाचा डिफेन्स. आता मात्र मोठी कामगिरी करायची आहे, कारण या अगोदर विचार जर केला जम्मू डांगेवाडी संघ हा फायनल मध्ये दाखल झालाय. नक्कीच आमचे गुरुवर्य मैदान डांगे यांचं या ठिकाणी मैदानावरती आगमन झालंय. मंडळाच्या वतीने त्यांचंही हार्दिक स्वागत असेल. आमच्या गुरुसमान आहेत महेंद्र डांगे, अनेक खेळाडूंना घडवण्याचं काम ते करत असतात. आता मात्र परेश शिंदे चढाई करत असताना पानवल घवाळीवाडी संघाकडून सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. गुणफलक असेल सतरा सात, दहा गुणांची आघाडी आहे पानवल संघाकडे. आता मात्र ही आघाडी बिघाडी करून सोडणार का पाली संघ? कारण तुमच्याकडे अवधी असेल पाच मिनिटाचा. नक्कीच या ठिकाणी नाव कमवून जाईल का दोस्ती पाली संघ?
मार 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 बोनस मार मागे.
आता मात्र पुन्हा एकदा जसे मग एक चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना डिफेन्स आला. आता मात्र डिफेन्सनी दोन गडी बाद झालेत. सुंदर रेडर काम करतो, काम पाहतोय. दोन गुण मिळत आहेत नक्कीच पानवल संघाला.
ए याला घ्या रे.
आता मात्र पानवल संघ दोन खेळाडू बाहेर बसलेत. समीर जसे मग तेहतीस पाहायला मिळतो आपल्याला.
ए शुभम ठोक याला, ठोक रे, बाहेर टाक, इकडे बाहेर टाक.
त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय समीर आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करावी लागेल कारण जवळजवळ विचार जर केला सतरा नऊ, आठ गुणांची आघाडी आहे पाली संघाकडे.
ए बाहेर गेलतोय ए.
आता मात्र नक्की डिफेन्स सुंदर कामगिरी करेल का पाली संघाचा? पाहूया. मागच्या चढाईमध्ये जो रेडर आला होता जसे क्रमांक एक सुंदर कामगिरी केली होती आपल्या संघासाठी. आता मात्र जसे क्रमांक दहा, सामना संपायला शेवटची चार मिनिटं. गुणफलक सतरा नऊ, आठ गुणांच्या आघाडी. खोलवर चढाया कराव्या लागतील. बोनस गुण ऑफ आहे. पाहूया कोणती कामगिरी करेल. जसे क्रमांक दहा चढाईसाठी सज्ज झालाय दोस्ती पानवल संघाचा हा सॉरी दोस्ती पाली संघाचा हा खेळाडू. पाहूया नक्कीच खोलवर चढाई करत असताना
हम्म मामा उडव उडव डांबा.
पाहूया समीर जसे क्रमांक दहा सॉरी जसे क्रमांक तेहतीस. आता माझा डिफेन्स सुंदर कामगिरी करतोय का? किती गडी बाद केले पाली संघाचे? सुपर रेड थर्ड, तीन खेळाडू बाद केले, तीन पॉईंट मिळत आहेत पानवल संघाला. समीर सुंदर कामगिरी करत असताना पानवल संघासाठी. आता मात्र जसे क्रमांक तेहतीस तेरा, सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. पुन्हा एकदा शांत संयमी खेळी करून आता मात्र पुन्हा एकदा परेश शिंदे जसे क्रमांक झिरो सात चढाईसाठी सज्ज झालाय.
अरे का तिकडे पॉईंट घेत नाहीत काय?
पाहूया कोणती कामगिरी करतोय या ठिकाणी. नक्कीच मंडळाकडून एक प्रभू श्रीराम यांचं जे देखावा, एक सुंदर देखावा आपल्याला पाहायला मिळतोय. मैदानाच्या लोक बाजूलाच आहे. पुन्हा एकदा परेश शिंदे चढाई करून त्या ठिकाणी लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबला आणि मिडलला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा शांत संयमी खेळी करतोय त्या ठिकाणी परेश शिंदे. टाइम व्हॅलिड केले जाते परेश शिंदे याच्याकडून. पूर्णपणे स्कोर कार्ड वरती लक्ष असेल. सव्वीस सत्तावीस सेकंद मैदानामध्ये घालवायचे आणि पुन्हा एकदा मैदानामध्ये दाखल व्हायचं. आता मध्ये जसे क्रमांक तेरा चढाईसाठी सज्ज असेल पाली संघाचा हा खेळाडू. म्हणून थर्ड रेड आहे, म्हणजे मेहनत करायची आहे. नक्की जर टच पॉईंट किंवा बोनस पॉईंट घ्यावा लागेल. जसे क्रमांक तेरा याला आता मध्ये कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी? नक्कीच त्या ठिकाणी थर्ड रेड आहे म्हणजे पॉईंट घ्यावाच लागेल. आपण जर पॉईंट घेतला तर अबाधित.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं. आता मात्र चूक पाहायला मिळाली, दोन खेळाडू बाद केले पानवल संघाचे.
मार ना असं आहे बाई, पटापट. ए पटापट मारे शुभम, पटापट मारायचा.
पुन्हा एकदा परेश शिंदे, परेश शिंदे आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र बाहेरचा रस्ता दाखवला जातोय परेश शिंदेला.
नादच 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 रे.
वीस बारा आठ गुणांची आघाडी आहे. जसे मग तेरा चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र डिफेन्स सुंदर कामगिरी करतोय पानवल संघाचा
याला मग उडव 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 तू, घे घे.
समीर. जसे मग तेहतीस चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी.
अरे नाही मारीत या लाईन पण नाही मारीत.
खोलवर चढाई करत असताना टच पॉईंट घेतल्याचा दावा केला जातोय.
ए नाही नाही ए नाही ए नाही नाही ए लॉबीत जा, लॉबीत जा, ए लॉबीत जा, ए लॉबीत जा, ए लॉबीत जा.
कृपया पंच आहेत, आपली कंदाल नको इथं. रात्री दोन वाजलेत, पंचांनी बाद दिले. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला चढाईसाठी. सामना संपायला शेवटचे एक मिनिट. पुन्हा एकदा समीर,
ए घे रे, लाव रे शुभम.
समीर सुंदर कामगिरी करत असताना आता मात्र पुन्हा एकदा दोन गडी बाद दिलेत पंचांनी, दोन गडी बाद दिले. पुन्हा एकदा स्कोर कार्डचा विचार केला चोवीस बारा. पाहूया कोणती कामगिरी केली जाईल. जसे मग एक आलाय चढाईसाठी पाली संघाकडून. पानवल संघाच्या मैदानामध्ये पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच ही आघाडी आहे पानवल संघाची. जवळ जवळ पानवल संघ हा फायनल मध्ये दाखल झालेला पाहायला मिळेल आपल्याला.
ए मार रे कशा.
नक्कीच जल्लोष पाहायला मिळतोय. पानवल संघाचे समर्थक आहेत. आता मात्र यानंतर होणारा सामना असेल जम्बू किशोर डांगेवाडी संघ वर्सेस
जा जा जा.
जय हनुमान पानवल घवाळवाडी.
हा शाबास शाबास. एक संस्कार संस्कार.
या ठिकाणी हातखंबा हातखंबा गावचे उपसरपंच सन्माननीय सुनीलजी डांगे साहेब यांचा उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की प्लीज साहेब आपण व्यासपीठावरती यायचं. सुनीलजी डांगे साहेब उपसरपंच हातखंबा गावचे, आपल्या साहेब विनंती असेल की प्लीज आपण व्यासपीठावरती या. आता मात्र हस्तांदोलन केलं गेलं आणि फायनल मध्ये दाखल होतोय पानवल संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे दोस्ती पाली संघ उपस्थित राहिला. कमिटीच्या वतीने हार्दिक आभार.